नमस्कार मी कोमल न्यूज आपलं स्वागत पाहूया घडीची मोठी बातमी राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जातीये या पार्श्वभूमीवर माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आमदार कर्डिले यांना शब्दसुमनांजली अर्पण करत श्रद्धांजली आहे डॉक्टर सुजय विखे यांनी आपल्या संदेशात म्हटलंय की कर्डिले साहेब हे जनतेशी घट्ट नात राखणारे आणि विकासाच्या कामात नेहमी अग्रस्थानी असलेले नेते होते त्यांच्या अकस्मात नगर जिल्ह्यातील राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली आहे असं डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नमूद करत आमदार कर्टिले यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केलाय माझं झालं काल संध्याकाळी जवळपास माझ्या मते दुपारी कथा संपल्यानंतर तीन ते पाच किंवा सहा वाजेपर्यंत माझ्या लोणी इथे निवासस्थानी दुपारी जेवले आम्ही गप्पा मारत होतो मला असं वाटतं की अजूनही मला विश्वास बसत नाही की ही घटना घडलेली गट आहे मी आमची मैत्री म्हणावा किंवा त्यांचं नेतृत्व आणि आमचा संबंध हे पूर्ण जिल्ह्यालाही माहिती आहे की विखे परिवार आणि करडेले परिवार हा या मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही एकत्र राहिलो प्रत्येक राजकारण प्रत्येक निवडणूक आम्ही एकत्रित केली माझ्या दृष्टिकोनातून अहिल्यानगरमध्ये एक, एक राजकीय गुरु म्हणून मी त्यांना पाहत होतो आता या सगळ्या प्रवासामध्ये प्रत्येक उतार चढावामध्ये आम्ही एक संघ राहिलो या संकटातून आता हे कसं सगळं जास्थिरता झालेली आहे आणि अचानक जाण्याने जी काही आता प्रक्रिया आहे आता मला क्रांतीविधीला जायचं मला कळायला कळायला मी लगेच सकाळी मुंबईहून निघालो मला असं वाटतं की एक फार मोठा धक्का हा भारतीय जनता पार्टी महायुतीला झालेला आहे आणि मी सन्मान्य कडेले साहेबांना आमच्या भिखे परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आमदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहे ते दुपारून निघतील आणि माझ्या अंतिला आमचा पूर्ण परिवार असेल त्यांचं मनक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी पुर, झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहायलाही देखील तो आणि नाही अविश्वस्तीय झालेला आहे सगळं म्हणजे कसं याच्यातून तर मीच एवढ्या मोठ्या शॉपमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर आलं वेळ लागेल अतिशय आनंदात जोकिंग चालू होतं हसत आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे आता मी आता त्या सकाळी उठल्यापासून या धावपळीत होतो विमान पकडला इथं पोहोचलो तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित मला जो धक्का बसला त्याच्यातूनच बाहेर आल्यानंतर व्यवस्थित दे पत्रिका देऊ शकेल तर राजकीय प्रवासात कोणती अशी एक आठवण असेल की जी कायम तुमच्या स्मरणात राहील नाही अशा अनेक आठवणी आहेत एक विशिष्ट आठवण सांगणे अवघड आहे तसं मी तुम्हाला सांगितलं की मला जोपर्यंत मी या सगळ्या गोष्टीला स्वीकारत नाही स्वतः ही घटना घडली मी जाता हॉस्पिटलला जाणार आहे त्यांचे दर्शन घेणार आहे मला याच्यातून एकदा बाहेर सगळं येऊ द्या मगच मी या सगळ्या गोष्टींवर टीका टिप्पणी करू शकेल या बातमीसोबत आपण इथेच थांबवूयात मात्र तुम्ही न्यूज सह्याद्री